मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा 12वा हप्ता 1500 रुपये अजूनपर्यंत तुम्हाला आलेला नसेल किंवा तुम्हाला SMS आलेला नसेल तर सर्वात आधी तुम्हाला एक काम करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या अकाउंटची KYC active आहे का हे सर्वात आधी तुम्हाला चेक करायचं आहे. बघा, एका लाडक्या बहिणीचे जे काही पैसे आहेत ते 7 तारखेलाच वितरणामध्ये त्यांच्या खात्यामध्ये आलेले होते, म्हणजे शासनाने पाठवले होते, पण त्यांची KYC expire झाल्यामुळे त्या बहिणीला ते पैसे त्यांच्या खात्यामध्ये अपडेट झालेला नाही आणि त्यांना SMS सुद्धा आलेला नव्हता. बघा, मी तुम्हाला या ठिकाणी SMS दाखवत आहे, कालचा SMS आहे आणि SBI बँकेमध्ये जे आहे ते कालच्या तारखेला म्हणजे 14 जुलै 2025ला SMS आलेला आहे आणि DBT गव्हर्नमेंटकडून जे काही पैसे पाठवण्यात आलेले आहे 1500 रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे त्यांना SMS आलेला आहे. बघा, 14 तारखेचा हा SMS आहे, पण 14 तारखेला वितरण झालेलं नाही. 14 तारखेला कोणत्याच प्रकारे कोणत्याच बहिणींना पैसे आलेले नाही. पण हा SMS 14 तारखेला का आला, त्याचं कारण आहे की त्या बहिणीने जे आहे ते काही दिवसाआधी KYC करण्यासाठी बँकेमध्ये डॉक्युमेंट दिलेले होते. KYC करण्याआधी काही महिन्याआधी त्यांचं अकाउंट जे काही होल्डवर होतं किंवा काही वेळेसाठी बंद झालेलं होतं, कारण त्यांनी भरपूर दिवसापासून जे आहे ते खात्यामध्ये व्यवहार केलेला नव्हता किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही जुने पैसे आहेत ते त्यांना जमा करायचे होते, त्यांनी बँकेमध्ये व्यवहार केलेला नव्हता. त्यांनी 2 वर्षाआधी KYC केलेली होती असं त्यांनी सांगितलेलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला आणि ऑटोमॅटिकच DBT active असल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. बघा, बँकेची KYC दर 2 वर्षांनी बँकेमधून जे आहे ते ऑटोमॅटिक एक्सपायर होत असते, त्यामुळे तुमचं अकाउंट होल्डवर काही वेळेसाठी किंवा काही वेळेसाठी बंदसुद्धा होऊ शकते. त्यानंतर आधार कार्ड, तुमचा मोबाईल नंबर आणि बँक पासबुकचे झेरॉक्स दिल्यानंतर त्या ठिकाणी थंब लावल्यानंतर तुमचं अकाउंट ऑटोमॅटिक ॲक्टिव्ह होईल आणि जे काही तुमच्या खात्यामध्ये येणारे पैसे आहे ते ऑटोमॅटिक त्या ठिकाणी अपडेट व्हायला सुरुवात होईल. या बहिणीसोबत सुद्धा असंच झालं. 7 तारखेच्या वितरणामध्येच त्यांना त्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये आलेले होते, पण ते अपडेट झालेले नव्हते. KYC active नसल्यामुळे त्यांना SMS आला नव्हता. पण ती लाडकी बहीण जेव्हा त्यांच्या बँकमध्ये त्यांचे जुने पैसे काढण्यासाठी गेली किंवा आपले जून महिन्याचे पैसे का आले नाही, आले की नाही ते चेक करण्यासाठी गेली असताना बँक कर्मचाऱ्यांनी त्यांना KYC करण्यासाठी सांगितलं. नंतर त्यांनी KYCचे डॉक्युमेंट सबमिट केले आणि ऑटोमॅटिकच त्यांना जे आहे ते त्यांचा बँकेचा SMS आला की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे आणि त्यांचं अकाउंटसुद्धा ॲक्टिव्ह झालं. पण बँकेमध्ये KYC न असल्यामुळे त्यांना 7 तारखेला मेसेज आला नाही. KYC active झाल्यानंतर त्यांना 14 तारखेला तो SMS आला. तुम्हाला सुद्धा तुमच्या बँकेची KYC सर्वात आधी चेक करून घ्यायची आहे. जरीही तुमचा अर्ज अप्रूव्ह असेल तर तुम्हाला KYC एकदा नक्की चेक करायची आहे किंवा तुम्ही जर भरपूर दिवसापासून व्यवहार केला नसेल तोपर्यंत तुम्हाला सुद्धा तुमचा अर्ज जर अप्रूव्ह असेल, तुम्ही ऑनलाईन चेक केला असेल, तुमचा अर्ज अप्रूव्ह असेल तर तुम्हाला एक वेळा तुमच्या बँकेची KYC active आहे का हे बँकेमध्ये विचारून यायचं आहे. KYC active असेल तरीही तुमचे पैसे आले नसेल तर तुमचा अर्ज रिजेक्ट केला आहे असं सुद्धा होऊ शकते, कारण भरपूर बहिणींचे अर्ज रिजेक्ट केल्या जात आहे. तुम्हाला त्यासाठी पंचायत समिती कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी भेट द्यायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा अर्ज जर ऑनलाईन चेक करता येत नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी भेट देऊन पूर्ण माहिती घ्यायची आहे की आम्हाला अजूनपर्यंत जून महिन्याचा 12वा हप्ता 1500 रुपये आलेले नाही, तर आमचा अर्ज चेक करा की आमचा अर्ज अप्रूव्ह आहे की रिजेक्ट झालेला आहे. एक वेळा बँकेमध्ये नक्की भेट द्या की आपली KYC active आहे की नाही. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.